Navi Mumbai त कळंबोली येथे शरद पवार गटाचा स्वाभिमान मेळावा आयोजित केला होता. शरद पवारांचं कळंबोलीत जेसीबीतून पुष्पवृष्टी करत स्वागत करण्यात आलं. या मेळाव्याला शरद पवारांच्या कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, खासदार अमोल कोल्हे, MGM वैद्यकीय शैक्षणिक संस्थेचे कमल किशोर कदम, राष्ट्रवादी Congress चे युवा अध्यक्ष मेहबूब शेख, प्रभाकर देशमुख, रोहिणी खडसे, गुलाबराव जगताप, जिल्हाध्यक्ष सतीश पाटील, PrashantPatil व इतर पदाधिकारी उपस्थित होते. Navi Mumbai विमानतळ नैना प्रकल्पबाधित शेतकऱ्यांच्या शिष्टमंडळाने शरद पवार यांची भेट घेऊन त्यांना नैना प्रकल्प रद्द करावा याविषयी मागणीचे निवेदन दिले. यावेळी शरद पवार यांनी त्यांच्या भाषणामध्ये नैनाबाधित शेतकऱ्यांना आश्वासित करताना दिल्ली येथे सुरू असलेल्या अधिवेशन संपल्यावर राज्य सरकारला विश्वासात घेऊन बैठकीचे आयोजन करू, तसेच शेतकऱ्यांचा विकास व प्रकल्पांना विरोध नसून शेतकऱ्यांना उद्ध्वस्त होऊन देणार नाही असे शरद पवार यांनी सांगितले. शरद पवार यांनी माथाडी कामगारांचे कळंबोलीतील सिडकोच्या जीर्णावस्थेमध्ये घरांविषयी चिंता देखील व्यक्त केली. प्रधानमंत्र्यांनी Mumbai चे विकास प्रकल्प गुजरातमध्ये नेण्याची काळजी घेतली, त्यामुळे अखंड देशाचा विकास करण्याची दृष्टी ज्या व्यक्तीमध्ये नाही अशा व्यक्तीच्या हाती देशाची सत्ता असल्याचा आरोप शरद पवार यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर केलाय.
आज आपण सगळ्यांनी पाहिलं असेल, आज आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब कशा रीतीने बोलले, अमोल कोल्हे साहेब कशा रीतीने बोलले आणि आपले प्रदेशाध्यक्ष ज्या तऱ्हेने बोलले ते निश्चितच आपल्या या Panvel ला लक्ष देणारे आहेत. Naina प्रकल्पाविषयी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब बोलले, काय Naina प्रकल्प जो आहे तो मी राज्यसभेत लोकसभेत सुद्धा मांडणार आहे आणि हा शेतकऱ्यांवर अन्यायकारी जो Naina येतोय त्याला कसा बाजूला सारायचं ते मला माहिती आहे. त्यामुळे नैनावाल्यांना सुद्धा आधार दिलेला आहे साहेबांनी. फुटीरतेची इथं आमच्या इथं फुटीरतेचा प्रश्नच नाही, तुम्ही पाहिला असाल, हे सगळे होलसेल शरद पवार साहेब जिंदाबाद.
पण साहेब, बघितलं तर तिकडं जे लोक गेलेले ते आज परत पक्ष प्रवेश करतात किंवा पक्षामध्ये परत येतात, त्याबद्दल तुमची काय भूमिका आहे?
तर त्या तिकडे जे गेले त्यांना आधारच नाही आहेत, लटकलेले आहेत. त्यामुळे आता त्यांची हालचाल चालू झालेली आहे. 4 दिवसापासून त्यांची हालचाल चालू होती, आम्हाला घ्या आम्हाला घ्या, परंतु आम्ही थांबलेलो आहोत. आता तिकडची बाजू आहे ती या Panvel बंद झालेली आहे.
भविष्यात Raigad ची जबाबदारी प्रशांतजी आणि सतीश यांच्यावर आलेली, याबद्दल काय सांगा?
त्या निश्चितच जेव्हा पवार साहेब कोणाचा आवाज देतील तोच पुढे जाणार, हे लक्षात ठेवलं पाहिजे तुम्ही. गेल्या 50 वर्षाचा इतिहास आहे, पवार साहेबांनी ज्याला हात दिला तो वरती आला.
मी कट्टर आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा समर्थक आहे आणि साहेब माझे दैवत आहेत. आजची जी मेळावा घेतला होता, स्वाभिमान मेळावा, तो आमच्या इथं स्वाभिमानी जे राष्ट्रवादी Congress पक्षाचे कार्यकर्ते आहेत, जे साहेबांचे निष्ठावंत कार्यकर्ते, यांचा आज या ठिकाणी मेळावा होता. आणि जबाबदारी जी माझ्यावर पक्ष देईल, आदरणीय जयंतराव पाटील साहेब किंवा साहेब जी जबाबदारी ती जबाबदारी पूर्ण पार पाडण्यास मी तयार आहे.
आज जर बघितलं तर घड्याळही तेच, वेळही तेच आणि मालकही तेच अशी अवस्था ह्या स्वाभिमान मेळाव्यामध्ये दिसून आली. आणि पण पक्षाला लागलेलं फुटीरतेचं ग्रहण ही वेळ आपण कशी बदलणार आणि भविष्यकाळ राष्ट्रवादीचा कसा?
खरं म्हणजे सतीश पाटलांच्या भाषणातून, माझ्या भाषणातून तेच आलं वेळी तेच, घड्याळी तेच आणि त्या घड्याळाचं मालकही आदरणीय शरदचंद्र पवार साहेब आहेत. त्याच्यामुळे महाराष्ट्रातील सर्व जनतेला माहीत आहे की राष्ट्रवादी Congress पक्ष म्हणजे शरद पवार आणि आम्ही तर कार्यकर्त्यांनी एकच ठरवलं आहे, आमची निशाणी शरद पवार आणि आमचा पक्ष शरद पवार.
भविष्यात
Panvel जिल्ह्यात तर आज सुरुवात केलेली आहे. साहेबांमुळं प्रचंड ऊर्जा आणि आम्हाला प्रेरणा मिळालेली आहे आणि हे कोकणचं प्रवेशद्वार आहे, मावळ जिल्ह्याचं सुद्धा प्रवेशद्वार आहे. त्याच्यामुळे या मावळमध्ये लोकसभा मतदारसंघात आणि Raigad जिल्ह्यामध्ये हे आमचे Panvel चे जिल्हाध्यक्ष सतीश पाटील आहेत, Raigad चे जिल्हाध्यक्ष सुरेश शेठ टोकरे आहेत, भावनाताई घाणेकर आहेत, प्रमोद बागल आहेत. या सर्व लोकांना एकत्रित करून या संपूर्ण Raigad जिल्हा हा पिंजून काढणार, मावळ जिल्हा पिंजून काढणार आणि दोन्ही मतदारसंघामध्ये मावळमध्ये प्रामुख्याने राष्ट्रवादी Congress कडे हा मतदारसंघ यावा लोकसभा, ही आमची प्रामुख्याने मागणी आहे. आणि त्याचबरोबर Raigad मध्ये जो उमेदवार देतील त्या उमेदवाराला निवडून आणणं, महाविकास आघाडीचा उमेदवार, त्याला आमचं काम आणि कर्तव्य आहे. साहेबांना या संदर्भामध्ये मी निवेदन पूर्वीच दिलं होतं. 9 डिसेंबरला मीटिंग लागायचं ठरलं होतं. CMना अधिवेशनामुळे वेळ मिळाला नाही, पण हे अधिवेशन लोकसभेचं आणि राज्य सरकारचं हे अधिवेशन संपल्यानंतर हे Naina संदर्भात आणि गरजेपोटी बांधलेली घरं आणि माथाड्यांची जीर्ण झालेली घरं या संदर्भात साहेब लवकरच मीटिंग लावणार आहेत आणि त्यांना न्याय देण्याचं काम साहेब करतील, 100% मला खात्री.
व्हिडिओ जर्नालिस्ट राहुल कदमसह प्रिया रिपोर्ट, Panvel.